नमस्कार, मी vikrambhave उलट तपासणी या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, यापूर्वी आपण नशीब किंवा प्रारब्धावर विश्वास ठेवायला भाग पाडणारी व्यवस्था या नावाची आठ भागांची मालिका पाहिली. आता आपण एका नव्या मा- मालिकेला सुरुवात करतोय. या मालिकेचं नाव आहे नरबळी घेतल्याशिवाय काम न करणारी व्यवस्था. हो, विषय जरा कान टवकारायला लावणार आहे, पण वस्तुस्थिती आहे. म्हणजे काही जणांना प्रश्न पडेल की व्यवस्था नरबळी घेते? उत्तर दुर्दैवाने सकारात्मक आहे. काय होतं ना मंडळी, की नरबळी हा शब्द फक्त अंधश्रद्धेशी जोडला जातो आणि अंधश्रद्धा ह्या फक्त आणि फक्त हिंदू धर्मात आहेत. या एकाच तत्वावर समस्त बुद्धिवादी, नास्तिक, पुरोगामी या सगळ्या सेक्युलर फेक्युलरांचे धंदे चाललेले असतात. पण व्यवस्थेने घेतलेल्या नरबळींविषयी हे कधी बोलत नाहीत, कारण यांना व्यवस्थेच्या वळचणीला राहायचं असतं, समित समित्यांवर वर्णी लावून घ्यायची असते, भत्ते आणि मानधनं खायची असतात. त्यामुळे व्यवस्थेने जे नरबळी घेतले किंवा व्यवस्था जी नरबळी घेते त्याविषयी हे बोलत नाहीत. किंबहुना व्यवस्थेने घेतलेल्या नरबळींकडे जनतेचं लक्ष जाऊ नये म्हणून हिंदू धर्मावर चिखलफेक करण्याचे धंदे यांचे चालू असतात. असो, पण तो त्यांचा विवेक झाला. पण मग व्यवस्था नरबळी कशी घेते सांगतो. आपल्या सगळ्यांच्या कधी ना कधी वाचनात, ऐकण्यात किंवा पाहण्यात आलं असेल की कुठेतरी एखादा चौक असतो किंवा वळण असतं जिथे वेगाने वाहनं जात असतात आणि कित्येक अपघात होऊन कित्येक लोक मेलेली असतात. मग स्थानिकांना आंदोलन करावं लागतं आणि मग सरकार तिथे सिग्नल किंवा स्पीड ब्रेकर किंवा झेब्रा क्रॉसिंग असं काहीतरी घालतं आणि मग तिथले अपघात थांबतात. आता तिथले अपघात थांबण्यासाठी त्यापूर्वीच्या अपघातात जे कोणी मेले त्यांनी काही बलिदान केलं का हो? नाही, ते व्यवस्थेने घेतलेले बळी होते. कारण बलिदान हा खूप मोठा शब्द आहे. म्हणजे मी जे काही करतो त्याचा परिणाम म्हणून मला मृत्यू येऊ शकतो याची कल्पना असताना सुद्धा जर कोणी ते काम करत असेल, उदाहरणार्थ आपले क्रांतिकारक, तर ते बलिदान होतं. या असल्या गोष्टीत बलिदान नसतं, व्यवस्थेने घेतलेले बळी असतात. अशा प्रकारे ही व्यवस्था ब नरबळी घेते. आणि अशीच प्रत्येक एपिसोडमध्ये एक एक उदाहरणं आपण पाहणार आहोत. आजचं उदाहरण पाहू. आजचं म्हणजे आजच्या भागासाठीचं. आपल्या सगळ्यांना आठवत असेल, बरोबर आठ वर्षापूर्वी म्हणजे दोन ऑगस्ट दोन हजार सोळाच्या रात्री महाडजवळ जो सावित्री नदीवरचा पूल वाहून गेला आणि त्यामुळे दोन एस टीच्या बसेस आणि कित्येक छोटी वाहनं वाहून गेली. आणि मग सरकारी आकडा चाळीस आहे. आता मृतांचा नेमका आकडा हा कुठल्याही दुर्घटनेत हा संशोधनाचाच विषय असतो, ते सोडा.
पण मग झालं काय की त्याच्यानंतर एका वर्षाच्या आत मोठा नवीन पूल बांधून वापरासाठी खुला करून दाखवला का नाही, याच्याच जाहिराती जास्त होत होत्या. अरे पण एका वर्षाच्या आत नवीन पूल बांधून वापरासाठी खुला करून दाखवावा लागला तुम्हाला, त्यासाठी चाळीस narabali घेतलेच ना व्यवस्थेने. जो पूल वाहून गेला तो इंग्रजाच्या काळचा होता. स्थानिक लोक वारंवार सांगत होती, माननीय भरतशेठ गोगावलेंनी तर विधानसभेत याविषयी आवाज उठवला होता, अरे तो पूल जुना झाला आहे, बदलावा लागणार आहे वगैरे वगैरे. पण व्यवस्थेने काही केलं का? नाही. व्यवस्थेने कधी नवीन पूल बांधला? चाळीस narabali घेतल्यानंतर. व्यवस्था अशी narabali घेते. बरं, तिथे सुद्धा थट्टा किती बघा जनतेची. कुणी एस के शहा का अशा काही नावाचे निवृत्त न्यायमूर्तींची एक सदस्यीय समिती नेमली गेली. त्या समितीने काम सुरू करायलाच महिना दीड महिना घेतला. मग त्या समितीला एक सहाय्यक, एक सचिव आणि मग त्यांना मानधन किती, त्यांना कार्यालय कुठे, कार्यालयीन आवश्यक साहित्य त्यांना कसं द्यायचं, इथपर्यंतचे जी आर निघत राहिले. त्या समितीला दोन वेळा मुदतवाढ दिली गेली. त्या समितीच्या शिफारशीप्रमाणे सिनियर काउन्सिल आणि ज्युनियर काउन्सिल नेमले गेले. त्या सिनियर काउन्सिलला, बरं का मित्रांनो, त्या सिनियर काउन्सिलला पर ॲपिअरन्स ऐंशी हजार रुपये मानधन सरकारने दिले आणि ज्युनियर काउन्सिलला असं दहा पंधरा हजार रुपये पर ॲपिअरन्स, एकदा कोर्टापुढे वरून बडबड केली ऐंशी हजार रुपये लागू. हे सगळं झाल्यानंतर कधीतरी तीस नोव्हेंबर दोन हजार सतराच्या आसपास कधीतरी समितीने तो अहवाल दिला. या समितीवर झालेला एकूण खर्च चोवीस लाखाच्या आसपास आहे. चोवीस लाख रुपये आणि कित्येक महिने खर्च करून समितीने जो अहवाल दिला, त्या अहवालात म्हटलंय काय की उपाय सुचवलेत त्यांनी. उपाय काय? कुठेतरी चुना लावा, कुठली तरी झाडं काढा, कुठेतरी बोर्ड लावा. अहो मग यासाठी चोवीस लाख रुपये? महाडच्या झेडपीच्या शाळेतल्या चौथीतल्या मुलांना तिथे नेलं असतं तर मुलांनी पण या सूचना दिल्या असत्या. त्यात काय होतं एवढं? बरं, सगळ्यात मोठी थट्टा माहिती आहे का जनतेची काही? म्हणजे मोठा नवीन नवीन पूल सावित्री नदीवर बांधला जाण्यासाठी चाळीस narabali व्यवस्थेने घेतले, पण त्याच्यासाठी जी चौकशी समिती, एकच सदस्यीय समिती नेमली गेली, त्या समितीने दिलेल्या अहवालाबद्दल महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर एकही जी आर नाही की बाबा हा अहवाल स्वीकारला की नाही, स्वीकारला तर तो त्याचं पुढे काय करायचं, याविषयी कुठेच काही वाच्यता नाही. बातम्यांमधनं मी सर्च केला तेव्हा मला असं कळलं की चोवीस लाख रुपये आणि कित्येक महिने खर्च करून या समितीने जो अहवाल दिला त्या अहवालानुसार किंवा त्या अहवालामध्ये महाडजवळच्या सावित्री नदीवरील पुलाची जी दुर्घटना झाली त्या दुर्घटनेला या पृथ्वीवरचा एकही माणूस जबाबदार नाही. काय काय म्हणजे काय त्या थट्टेला काही परिसीमा असावी हो.
व्यवस्था narabali घेते, narabali घेतल्याशिवाय काम करत नाही हे जी म्हणतो मी ते हे. वारंवार सांगूनही तोच पूल वापरत राहिले, तो पडल्यावर चाळीस लोक मेली आणि मग नवीन पूल बांधला गेला. व्यवस्था narabali घेतल्याशिवाय काम करत नाही मी म्हणतो ते हे. असो, तुर्तास या भागात इथेच थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका वेगळ्या प्रसंगावर किंवा उदाहरणावर चर्चा करण्यासाठी आणि व्यवस्था narabali घेतल्याशिवाय काम करत नाही, कशी करत नाही हे पाहण्यासाठी. तुर्तास इथेच थांबतो. आपली सगळ्यांची काळजी घ्या. नमस्कार. जय हिंदू राष्ट्र.